चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता या ठिकाणी मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं, आपण सर्वांनी टायटल, आपण सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर तीस जूनपर्यंत आता संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं कोसळणार या ठिकाणी मान्सूनचा पाऊस. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर तीस जूनपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये आता कशा पद्धतीनं कोसळणार या ठिकाणी मान्सूनचा पाऊस. राज्यातील हवालदिल झालेला कास्तकार बांधव की जो मराठवाड्यातील आहे, विदर्भातील आहे, खानदेशातील आहे, पश्चिम महाराष्ट्रातील, जिथे की आणखीन पेरणीयोग्य पाऊससुद्धा झाला नाही, अशा ठिकाणचा कास्तकार बांधव आपल्या सर्वांना हाच प्रश्न विचारत आहे की अखेर तीस जूनपर्यंत आता संपूर्ण राज्यामध्ये कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी मान्सूनचा पाऊस. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, पण मला हे कळालं नाही की चॅनलला सबस्क्राईब का करत नाही. कृपया आपल्या सर्वांना हात जोडून एकच विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर तीस जूनपर्यंत आता संपूर्ण राज्यामध्ये कशा पद्धतीनं कोसळणार या ठिकाणी मान्सूनचा पाऊस. राज्यातील जो कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला हवालदिल झालाय तो कास्तकार बांधव हा प्रश्न विचारतोय. मग हा कास्तकार बांधव मराठवाड्यातला आहे, हा कास्तकार बांधव विदर्भातला आहे, हा कास्तकार बांधव पश्चिम महाराष्ट्रातला, हा कास्तकार बांधव खानदेशातला. जिथं जिथं आत्तापर्यंत अपेक्षा इतका पाऊस झाला नाही, जिथं जिथं आणखीन पेरणीयोग्य पाऊस झाला नाही, तिथला कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारतोय की अखेर तीस जूनपर्यंत आता संपूर्ण राज्यामध्ये कशा पद्धतीनं कोसळू शकतो पाऊस. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आज आपल्याला उत्तर देणार आहे की तीस जूनपर्यंत संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं कोसळणार पाऊस. तर याच्यासाठी आपण बघणार आहोत अरबी समुद्रात काय घडते, आपण बघणार आहोत बंगालच्या उपसागरात काय घडते, कुठं सध्या कमी दबाव आहे आणि कमी दाबाचं जे क्षेत्र तयार झाले याचा महाराष्ट्रावरती कधीपासून परिणाम होऊ शकतो. या प्रश्नांची जर उत्तरे घेतली तर आपल्या लक्षात येईल की तीस जूनपर्यंत संपूर्ण राज्यात आता कशा पद्धतीनं कोसळू शकतो या ठिकाणी पाऊस. जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये हालचाल सुरू झाली. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या बाउंड्रीवर वरच्या साईडला आता कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला. जर हा पट्टा आपल्या महाराष्ट्राच्या दिशेनं सरकला तर संपूर्ण राज्यामध्ये इथून तीस जूनपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस होईल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तीव्रतेनं हा पट्टा आपल्याकडे सरकणार नाही, परंतु आपल्याकडे सरकणार आहे. म्हणजे आजपासून तीस जूनपर्यंत राज्यामध्ये पाऊस वाढणार का? तर होय, आजपासून संपूर्ण राज्यामध्ये तीस जूनपर्यंत पाऊस वाढताना दिसणार आहे. पण हा पाऊस कुठे आणि किती प्रमाणात वाढणार, चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता तुम्हाला या ठिकाणी देतो उत्तर.
जर विदर्भाचा विचार केला तर आजपासून तीस जूनपर्यंत विदर्भामध्ये पावसाचा जोर हा शंभर टक्के वाढणार आहे. जर पावसाचा विचार केला तर विदर्भाचा जो भाग हा मध्य प्रदेश, गुजरात या या ठिकाणी लागून आहे तिथं मात्र पाऊस जास्त वाढणार. जसं की आपण विचारात घेतलं बुलढाणा, अमरावती, त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया याचा बहुतांश भाग हा आपण जर बघितला तर या ठिकाणी वर मध्य प्रदेशला या ठिकाणी टच आउट होतो. यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या सर्वांना पावसाचं प्रमाण वरून येणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे या एरियात वाढताना दिसणार. मग अकोला, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यात पाऊस कमी होणार आहे का? तर या जिल्ह्यात सुद्धा पाऊस चांगला होणार आहे. परंतु जो भाग मध्य प्रदेश, गुजरात आणि इकडं छत्तीसगडला लागून इथं मात्र पाऊस मध्यम ते जोरदार होईल. त्या तुलनेत या इतर उर्वरित जिल्ह्यांमध्ये पाऊस हा हलका ते मध्यम स्वरूपाचा होईल. पण आजपासून संपूर्ण विदर्भामध्ये पाऊस वाढणार याबद्दल साशंकता नाही. दुसऱ्या प्रश्नाचा विचार केला किंवा मराठवाड्यात पावसाची स्थिती कशी असणार तर तुम्हाला सांगतो, मराठवाड्यामध्ये विदर्भाच्या तुलनेत पाऊस कमी आहे, परंतु मराठवाड्यात सुद्धा आजपासून पाऊस वाढणार. धाराशिव, लातूर आणि त्यालगत बीड या तीन जिल्ह्यामध्ये हलका पाऊस आजपासून सुरू होईल. इतर जे पाच जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यासोबतच परभणी, हिंगोली, नांदेड इथं आजपासून हलका पाऊस सुरू होईल, पण तीस जूनपर्यंत अठ्ठावीस ते तीस जूनपर्यंत पाऊस जो आहे तो मध्यम ते जोरदार कोसळणार. खानदेशाचा विचार केला तर जळगाव, नंदुरबार, धुळे या तिन्ही जिल्ह्यात आपल्याला आजपासून हलका पाऊस पण अठ्ठावीस ते तीस तारखेदरम्यान अत्यंत जोरदार पाऊस दिसणार आहे. त्याच्यानंतर आपण जर विचार केला कोकणाचा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर आजपासून पाऊस वाढणार अठ्ठावीस ते तीस तारखेच्या दरम्यान मध्यम ते जोरदार, तर कुठे अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. यानंतर मध्य महाराष्ट्राचा विचार केला, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर, पुणे घाटमाथ्याचा एरिया जोरदार पाऊस. आणि जे इतर मैदानी प्रदेश उरलेत कोल्हापूर, सोलापूर, सांगली, अहिल्यानगर, नाशिक, पुणे ह्याचा जो सपाट भूभाग आहे इथं जो पाऊस आहे साताऱ्याला पकडून तर इथं असणारा पाऊस जो आहे तो आपल्याला हलका ते मध्यम दिसेल. परंतु सर्व राज्याचं चित्र बघितलं तर दक्षिणेकडील भागामध्ये थोडासा पाऊस कमी आहे, सांगलीत पण पाऊस आहे पण थोडा कमी आहे. उत्तर भागात पाऊस अत्यंत जास्त आहे, कोकण साईडला पाऊस अत्यंत जास्त आहे, पूर्व विदर्भ पाऊस पाऊस जास्त आहे. पण एवढं मात्र खरं आहे की जिथं पिकांच्या पेरण्या झाल्या त्या पेरलेल्या पिकांना जीवदान देणारा हा पाऊस आहे, म्हणजे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की जुलै महिन्याचा पहिला आठवडा मध्यम ते जोरदार पाऊस सर्वदूर संततधार दिसणार आहे, म्हणून टेन्शन घेऊ नका. आपल्या पेरण्या आटोपून जातील, काही चिंता करायची गरज नाही. पण आजपासून तीस जूनपर्यंत संपूर्ण राज्यात पाऊस जर वाढताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको.
तर ही होती सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आजपासून संपूर्ण राज्यात पाऊस हा तीस जूनपर्यंत वाढताना दिसणार आहे. ही आनंदाची वार्ता आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रति व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून मानतो. खूप खूप आभार.